श्री स्वामी समर्थ. नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमचे आपल्या रॉयल अशा वेध भविष्याच्या चॅनलवर. आज आपण एका गंभीर अशा विषयावर चर्चा करणार आहोत. डिसेंबर महिन्यामध्ये कोणत्या तीन राशींनी सतर्क राहावे, त्यांच्या आयुष्यामध्ये कोणते प्रसंग येणार आहेत आणि कोणत्या गोष्टींना त्यांना सामोरे जावे लागणार आहे, याच गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत. कोणत्या राशीच्या पाठीमागे आता संकटे चालू होणार आहेत? 15 डिसेंबरपर्यंत या राशीने पूर्णपणे सावध राहावे. ग्रहांचा राजा सूर्य हा वृश्चिक राशीमध्ये आता प्रवेश करणार आहे. यालाच वृश्चिक संक्रांती म्हणून ओळखले जाते. सूर्य 16 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर पर्यंत मंगळाच्या राशीमध्ये म्हणजेच वृश्चिक राशीमध्ये प्रवेश करणार आहे. मित्रांनो, हाच बदल काही राशींसाठी अशुभ असा ठरणार आहे. वृश्चिक राशी सूर्याचे भ्रमण मेष राशीच्या लोकांना आरोग्याच्या समस्या निर्माण करू शकतो. आर्थिक नुकसान आणि उत्पन्नाचा अडथळाही येण्याची शक्यता आहे. या राशीने आर्थिक निर्णय घेणे टाळा, खर्चावर नियंत्रण ठेवा. आता कोणत्या आहेत त्या राशी आपण पाहूया. पहिली राशी कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी हे सूर्यग्रहण आव्हानात्मक ठरू शकते. त्यांच्या आरोग्यावर आणि नातेसंबंधांवर विपरीत परिणाम होईल. या काळामध्ये कर्क राशीच्या लोकांनी नातेवाईकांपासून थोडेसे दूर राहावे. अपशब्दाचा वापर करू नये, कारण संबंध तुटण्याची दाट शक्यता आहे. या काळामध्ये कर्क राशीच्या लोकांनी नवीन व्यवसाय किंवा नवीन प्रकल्प सुरू करणे टाळावे. असे केल्यास तुम्ही नुकसान होण्यापासून दूर राहाल. कोणत्याही भावनात्मक निर्णय घेण्याचे टाळावे. भावनात्मक निर्णयांमुळे तुमचे बरेच नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. कर्क राशीच्या लोकांनी या काळामध्ये सावध राहण्याची गरज आहे. आरोग्याकडेही दुर्लक्ष करू नये.
शरीराच्या छोट्या मोठ्या तक्रारींकडेही त्यांनी लक्ष द्यावे. संबंध तुटतील अशी कोणाशीही कठोर भाषा करू नये. कोणत्याही गोष्टीचा जास्त राग आल्यास स्वतःच्या भावनांवर कंट्रोल करण्यासाठी श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करा. कोणत्याही घडणाऱ्या घटनेचा शांततेने विचार करा आणि मग त्यांच्यावर प्रतिक्रिया द्या. मित्रांनो, आपली पुढील रास आहे सिंह राशी. सिंह राशीवर सूर्याचे राज्य असते. सिंह राशीच्या राशीसाठी सूर्याचे हे भ्रमण शुभ नाही. वादविवाद वाढण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये नवीन आव्हाने निर्माण होऊ शकतात. जुना जॉब सोडून नवीन जॉबच्या मागे धावण्याचा काळ नाही. सध्या जिथे आहे तिथेच थांबलेले बरे, कारण करिअरच्या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी योग्य नव्हे. कोणताही निर्णय घेताना सावधगिरी बाळगावी. सिंह राशीच्या जातकांनो, ह्या काळामध्ये तुम्ही प्रवास करणे शक्यतो टाळा. प्रवास करताना तो काळजीपूर्वक करा. मित्रांनो, कोणत्याही गोष्टीचे फळ आपल्याला फळ लगेच मिळत नाही, त्यासाठी आपल्याला कठोर परिश्रम करावे लागते. त्यामुळेच हा काळ तुमच्या मेहनतीचा आहे. जास्तीत जास्त मेहनत करून तुम्हाला यश संपादन करावे लागेल. आता पुढील रास आहे कन्या राशी. सूर्याच्या भ्रमणामुळे कन्या राशीच्या लोकांना जास्तीत जास्त त्रास होऊ शकतो. त्यांनी आपल्या आजाराकडे दुर्लक्ष करू नये, कारण काही शारीरिक दुखणे उद्भवण्याची शक्यता आहे. काही गोष्टींमध्ये मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. आपल्याला कोणत्याही आजाराकडे दुर्लक्ष करू नका. या काळामध्ये तुम्ही चुकीचा निर्णय घेऊ शकता. त्यांच्यामुळे घडणाऱ्या प्रत्येक गोष्टींचा तुम्ही खोलवर विचार करा आणि मगच निर्णय घ्या. तुमच्या प्रेम जीवनातही अडचणी येण्याची शक्यता आहे. लाईफ पार्टनरचा प्रत्येक विषय तुम्ही नाजूकतेनेच हाताळा. वैवाहिक जीवनामध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या भाषेवर नियंत्रण ठेवावे लागेल. या काळामध्ये तुमची वाचा कठोर बनता कामा नये. समोरचा कितीही चिडला तरी तुम्हाला थंड डोक्यानेच त्याचे उत्तर द्यावे लागेल.
आर्थिक नुकसानही होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणत्याही गोष्टीमध्ये नवीन व्यवहार करू नये. व्यावसायिकांनी कोणत्याही प्रकारचा नवीन प्रकल्प हातात घेऊ नये. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिशय कठोर परिश्रमाचा आहे. विद्यार्थ्यांना मेहनतीचे फळ मिळवावे लागणार. पुढील रास आहे धनुर राशी. धनुर राशीतील लोकांना पुढील 30 दिवसामध्ये आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागेल, कारण बऱ्याच आर्थिक अडचणी येणार आहेत. आमदनी अठन्नी आणि खर्चा रुपया, आता अशी अवस्था त्यांची होणार आहे. या काळामध्ये धनुराशीच्या लोकांचा उत्पन्नापेक्षा खर्च मात्र जास्त असणार आहे. तुमच्या प्रेम जीवनातही तुम्हाला अपयश येऊ शकते. त्यामुळे आपल्या प्रियकराबरोबर ह्या काळामध्ये कोणताही कटू संवाद साधू नये. तसेच मित्रांबरोबरचे संबंधही बिघडण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे मित्रांबरोबर कोणतीही कठोर वाचा न करता अशी परिस्थिती निर्माण झाली तर थंड डोक्याने सिच्युएशन हाताळावी. कोणताही वादविवाद होणार नाही याची जास्तीत जास्त काळजी घ्यावी लागेल. नातीसंबंध तुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे नातेवाईकांबरोबर होणारा वाद ह्या काळामध्ये तुम्हाला टाळावाच लागेल. आधी तसे काही झाले तर तुम्हाला शांत डोक्याने विचार करूनच संवाद साधावा लागेल. जी काही महत्त्वाची कामे आहेत ती सावधगिरीने तुम्हाला पार पाडावी लागतील. कोणताही निष्काळजीपणा करून चालणार नाही. कोणतेही पश्चाताप करावा लागेल असा आर्थिक व्यवहार करू नये. व्यावसायिकांनी काळामध्ये जास्तीत जास्त काळजी घेऊन कोणत्याही प्रकारचा नवीन प्रकल्प हाती घेऊ नये. व्यावसायिकांमध्ये नवीन व्यवहार या काळामध्ये करू नये. अशा प्रकारे या राशींनी 15 डिसेंबरपर्यंत कोणती गोष्टीमध्ये सावधगिरी बाळगावी. हा काळ जरा शांत डोक्यानेच हाताळावा. येणाऱ्या संकटांना किंवा अडचणींना सामंजस्याने सोडवावे. मित्रांनो, या काळामध्ये तुमच्या रागावर कंट्रोल करण्यासाठी श्री स्वामी समर्थ हा जप 108 वेळा जपा.
स्वामी आपल्याला कोणत्याही अडचणीतून बाहेर काढतात आणि आपल्या रागावर पूर्णपणे कंट्रोल करतात. त्यांच्या नावातच एवढी ताकद आहे की आपल्याला कोणत्याही अडचणीमध्ये ते योग्यच मार्ग दाखवतात. त्यामुळे मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगेल, या काळामध्ये संयम आणि जास्तीत जास्त विचार करा. असेच नवीन नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी येतच राहू. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.